तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KD blogs official 2.0. तर मंडळी, आज मी एकटा आलो आहे आणि माझ्यासोबत एक मित्र पण आहे तसं. तर पायल ॲक्च्युली जॉब असल्यामुळं आज सुट्टीवर आहे ती, ठीक आहे, त्यामुळे ती आज आलेली नाही आहे. तर मित्रांनो, तर आज आपण आलो आहे घोराडेश्वर टेम्पल या ठिकाणी. तर आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता, हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि या ठिकाणी आपल्याला एक महानंदी पाहायला मिळतोय आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण पाहू शकता खाण्यापिण्याची सुविधा केलेली आहे पूर्णपणे. ठीक आहे, तर आता माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता ह्या वरती पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांनी आता आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर आपल्याला काही लेण्या आणि महादेवाचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता आपण वरती जाऊयात आणि वरती गेल्यानंतर आपल्याला काय काय पाहायला मिळते तर ते बघूयात. तर भेटूयात वरती. आपण पाहू शकता मित्रांनो, समोरच्या बाजूला पूर्णपणे हायवे आपल्याला पाहायला मिळतोय. तर पुणे मुंबई हायवे आहे हा. आणि इथे अजून भरपूर पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी, तर आपल्याला अजून भरपूर वरती जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आपण वरती आलोय आणि वरती आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, तर इथं पायऱ्या पूर्णपणे संपलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता थोडंसं अजून वरती जायचं आहे आपल्याला, तर चला. तर मित्रांनो, हा आपला मित्र आहे उदय, तर हा आज आपल्यासोबत आलेला आहे ब्लॉग बनवण्यासाठी. तर ह्या ठिकाणी आपण पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, तर असं खूपच असं ओपन स्पेस आहे. तर पावसाळ्यात तुम्ही येऊ शकता फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत इथं फोटो काढण्यासाठी आणि तेव्हा खूपच हिरवंगार वातावरण असतं, खूपच सुंदर असतं. आणि हा रस्ता आहे बघा, तुम्हाला मी मगाशी दाखवला होता, हा तो रस्ता आहे, पुणे मुंबई हायवे आहे. ठीक आहे, तर आपल्याला इथून अजून पुढं जायचं आहे वरती, तर चला. तर मित्रांनो, आता आपण अजून वर आलो आहे आणि वरती आल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी अजून भरपूर पायऱ्या आहेत. तर आता बघूयात ह्या पायऱ्या कुठपर्यंत आपल्याला घेऊन जातात. तर चला वरती.
तर मित्रांनो, आता आपण थेट वरती पोहोचलो आहे आणि ह्या ठिकाणी आपण पाहू शकता मंदिराच्या पूजेसाठी वगैरे भरपूर साहित्य ठेवलेले आहेत. तर आपण हे घेऊन आतमध्ये जाऊ शकता. तर आता मंदिर आपल्या समोरच आपल्याला पाहायला मिळते ह्या ठिकाणी. तर इथं मंदिर आहे. तर आता आपण आतमध्ये जाणार आहे. तर भरपूर दम लागला आहे वरती आल्यानंतर. तर या ठिकाणी आपण पाहू शकता एक सूचनांची अशी पाटी दिलेली आहे. तर पूर्णपणे हे नियम वाचा अगोदर आपण काय, आणि त्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करा. तर चला. मित्रांनो, आता वरती आल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी आणि संत तुकाराम महाराज यांची मूर्ती आहे. तर खूपच सुंदर अशी मूर्ती आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे, खूपच जुनं बांधकाम आहे. तर खूपच अतिशय सुंदर आहे, आपण नक्की व्हिजिट करा. तर आता आपण पुढे जाणार आहे आणि गेल्यानंतर महादेवाचं दर्शन घेणार आहे आणि तिथून आपल्या आपल्या परतीच्या प्रवासाला निघणार आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आपण इथनंच विठ्ठल रुक्मिणीचं आणि संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन आलेलो आहे. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता, तर हा रस्ता तर हा महादेवाच्या मंदिराकडे जातो. तर चला आता आपण पुढे जाऊयात मंदिराकडे. आणि पाठीमागच बघू शकता आपला मित्र आहे उदय. तर बऱ्याच दिवसांनी आज आपल्यासोबत आलेला आहे. आणि खरंच आपण भरपूर फिरत असतो, प्रत्येक ठिकाणी जात असतो असे. तर आता कधी कधी आपल्या व्हिडिओमध्ये हा सुद्धा असणार आहे. तर आता इथं जवळच आता आपल्याला मंदिर पाहायला मिळते. तर आपण आतमध्ये प्रवेश करतोय. तर इथं वरती आपण पाहू शकता मित्रांनो, इथं आपल्याला लेण्या दिसतात ते. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता खूपच निसर्गरम्य अशी दरी आहे. पावसाळ्यात आपण नक्की व्हिजिट करा, पावसाळ्यात भरपूर प्रचंड हिरवगार वातावरण आपल्याला पाहायला मिळते. तर इथं बघा एक पाण्याचं टाकं पाहायला मिळते आपल्याला. आणि हे माझ्यासमोर आपण पाहू शकता हे मुख्य मंदिर आहे महादेवाचं. तर आपण आपल्या बुटा चपल्या वगैरे ह्या ठिकाणी काढावेत आणि आतमध्ये प्रवेश करावा. तर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पण आपण या ठिकाणी पाहू शकता काही लेण्या आहेत आणि एक पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी.
जय श्रीराम. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे मंदिरामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला एक महानंदी पाहायला मिळतोय, ठीक आहे. आणि हे आपण बघू शकता, हे मंदिर आहे पूर्ण एकदम दगडी बांधकाम आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, हे बघा, हे मंदिर आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे, खूपच जुनं बांधकाम आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि खरंच खूपच प्राचीन मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, खूपच सुंदर असं शिवलिंग आहे. जय श्री भोलेनाथ. तर खरंच खूपच प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर आणि पावसाळ्यात तुम्ही आल्यानंतर अजून खूपच भारी वाटतं. तर सांगू इच्छितो की नक्कीच व्हिजिट करा आपण इथे आपल्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत, ठीक आहे. येताना थोडाफार त्रास होईलच, पण वरती आल्यानंतर तुम्हाला अगदी प्रसन्न वाटेल, ठीक आहे. तर खूप छान मंदिर आहे आणि आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी इथं परवानगी आहे पूर्णपणे, ठीक आहे. तर चला जाऊयात आपण बाहेर. तर मित्रांनो, आता आपण महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी आता अजून पुढे जाणार आहे. तर इथं सुद्धा अजून एक मंदिर आहे, तर चला पाहूयात कोणतं मंदिर आहे, जाऊयात. तर मित्रांनो, आता मंदिराच्या पुढे येताना आपण पाहू शकता इथं पायऱ्या वगैरे असं काही नाही आहे, तर अगदी सावकाशपणे यावं. आणि पावसाळ्यात इथं खूपच म्हणजे प्रचंड भयानक असतं, तर त्यामुळे तर एकदम सावकाश यावं इथून. तर खाली पाहू शकता खूपच खोल दरी आहे. तर आता थोडंसंच पुढं मंदिर आहे एक. तर मित्रांनो, ते जे मंदिर आहे ते वरती आहे, तर जाण्यासाठी असा मार्ग आहे, आपण पाहू शकता खूपच भयानक मार्ग आहे. तर अगदी सावकाशपणे आपल्याला जावं लागेल, ठीक आहे. खूपच रिस्क आहे, तरीसुद्धा आपण जाऊयात वरती. तर चला. तर मित्रांनो, आता आपण वरती आलोय, तर पाहू शकता रस्ता वगैरे कसा आहे. हे लोक येतात ते वरती पाहू शकता. जबरदस्त ट्रेक आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण इथून खालून आलेलो आहे वरती. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता अजून एक महादेवाचं मंदिर आहे, पण आपल्याला आता आतमध्ये जाता येणार नाही कारण का मंदिर बंद आहे. आणि इथं एक महानंदी आपल्याला पाहायला मिळतो ह्या ठिकाणी. इथे सुद्धा एक महानंदी आहे समोर. आणि समोरच एक शनी मंदिर आहे. तर मंदिर बंद आहे, आपण पाहू शकता. तर पाहू शकता खूपच सुंदर शिवलिंग आहे या ठिकाणी सुद्धा. जय श्री भोलेनाथ. आणि इथं शेजारीच आपण पाहू शकता एक गणपतीची मूर्ती आहे. तर हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. खूपच जबरदस्त वातावरण आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल. तर उदय, कसा वाटला?
आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल तुम्हाला की व्हिडिओ कसा आहे. मला तर चांगलं वाटलं.
तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे अप्रतिम झालेला आहे, खूपच जबरदस्त झालेला आहे. तर नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओचा कोणता भाग तुम्हाला आवडला आहे तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, तर कुठेही जाऊ नका. असेच नवीन व्हिडिओ, आता पुढचा जो ब्लॉग असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही, पण सरप्राईज असेल, काहीतरी चांगलं असेल. ठीक आहे. तर
आणि लाईक अँड सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओ पाहत राहा.
ठीक आहे, तर मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, काळजी घ्या, बाय, टेक केअर.